नमस्कार मित्र हो, राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. पण यासाठीच्या नेमक्या अटी शर्ती काय आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्र हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे, पण यासाठी अटी शर्ती नेमक्या काय आहेत. मित्रो, 5 जानेवारी 2024 रोजीच्या कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेल्या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे जे 5 रुपये प्रति लिटर अनुदान दिलं जाणार आहे, या संदर्भातील अटी शर्ती नेमक्या काय आहेत, या संदर्भातील माहिती या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर शासन निर्णयामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याबाबत. तर मित्रो हो, शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला उचित भाव मिळण्यासाठी पुढील अनुदान योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर 5 रुपये इतके अनुदान देय राहील. तर मित्रो, गाय दुधाकरिताच या ठिकाणी 5 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. त्यानंतर सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट किंवा 8.5 SNF या गुण प्रतिकरिता किमान 27 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोखविरहित पद्धतीने म्हणजेच ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत 5 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग म्हणजेच DBT अंतर्गत जमा करण्यात येईल. त्यानंतर मित्रो, फॅट व SNF 3.5 किंवा 8.5 या गुण प्रतिपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व SNF करिता प्रत्येकी 30 पैसे वजावट करता येईल. तसेच प्रति पॉईंट वाढीकरिता 30 पैसे वाढ करण्यात यावी. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर DBTद्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. माहे नोव्हेंबर 2023 मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत होणारे दूध संकलन
149 लाख
लिटर प्रतिदिन इतके आहे. प्रस्तावित रुपये 5 प्रति लिटर अनुदानाप्रमाणे एक महिन्याच्या कालावधीकरिता अंदाजित रुपये 230 कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट व वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे. सदर योजना दिनांक 11 जानेवारी 2024 ते दिनांक 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, 11 जानेवारी 2024 पासून 10 फेब्रुवारी 2024 पर्यंतच ही योजना या ठिकाणी राबवली जाणार आहे. तर मित्रो, आता उपरोक्त अनुदान योजना राबवताना काय नेमक्या अटी शर्ती विहित केलेल्या आहेत, काय नेमक्या अटी शर्ती सांगितलेल्या आहेत या ठिकाणी पाहू शकता. तर नंबर 1 ची अट आहे, या योजनेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणे बंधनकारक राहील. 2 नंबरची अट आहे, DBT करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी म्हणजेच इयर टॅग संलग्न लिंक असणे आवश्यक असेल. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दुग्ध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दुग्ध, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात यावी. 3 नंबरची अट आहे, सदर अनुदानाची रक्कम समान 3 हप्त्यांमध्ये म्हणजेच 10 दिवसाचा देय अदायगी कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतरची 4 नंबरची अट आहे, उपरोक्त योजनेमध्ये सहभागी झालेल्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबतचे अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे व संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी यांना देणे बंधनकारक राहील. त्याची प्रत आयुक्त दुग्ध विकास यांना सादर करण्यात यावी. त्यानंतर मित्रो, 5 नंबरची अट आहे, आयुक्त दुग्ध विकास यांनी शहानिशा म्हणजेच व्हेरिफिकेशन करून योजनेच्या अनुदानाची अंतिम अदायगी करण्यात यावी. 6 नंबरची अट आहे, उपरोक्त योजनेची नियमितपणे तपासणी करण्यासाठी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास आवश्यकतेनुसार कार्यवाही करतील. 7 नंबरची अट आहे, या योजनेमध्ये कोणत्याही सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत अनियमितता झाल्याचे आढळून आल्यास संबंधित संघ किंवा प्रकल्पावर कायदेशीर कारवाई करून अनुदानाची रक्कम व्याजासह वसूल करण्यात येईल. 8 नंबरची अट आहे, सदर अनुदान परराज्यातून संकलित होणाऱ्या दुधास लागू राहणार नाही. 9 नंबरची अट आहे, सदर अनुदान योजना केवळ राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना लागू राहील. 10 नंबरची अट आहे, योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांकडील दुधाळ जनावरांची नोंदणी इयर टॅग महाराष्ट्र राज्यात INAPH म्हणजेच भारत पशुधन पोर्टलवर असणे बंधनकारक राहील. त्यानंतर 11 नंबरची अट आहे, शेतकऱ्यांचे आधार लिंक बँक खात्याची पशुधनाची INAPH म्हणजेच भारत पशुधन पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी. 12 नंबरची अट आहे, उपरोक्त अटी व शर्तीची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांची राहील. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना गाय दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. यासाठीच्या ह्या अटी शर्ती शासनातर्फे जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रो, हा व्हिडिओ आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना माहितीसाठी जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.